नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 31 October 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती आहे जवळपास 300 ते 350 ते 375, 400 नागांमध्ये आजची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती जाणून घेणार आहे, काय बाजारभाव निघाले मित्रांनो. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील मागे निलाव सुरू झाला आहे, तर बाजारभाव तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागतील, स्किप न करता बघा, जेणेकरून सर्व क्वालिटीचे बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ मित्रांनो. आणि चॅनलवरती जर नवीन असेल अजून पण तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे वेळोवेळचे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव सविस्तर. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज परत कांदा बाजारभाव थोडा बदल आहे, तर कितीने बदल झाला आहे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण व्हिडिओ आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. सरासरी बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, गोल्टा साईजमध्ये जवळपास 1441. कुठले दादा कांदे? चिंचखेड. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज कलर डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा? 1900. कुठला कांदा आहे? उंबरखेड. 1912 रुपये. ठीक. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये, कलर आहे डबल पत्तीमध्ये, साईज बघू शकता. कुठले दादा कांदे?
देवळेवानी.
देवळीवणी. 2000 किती झाला?
51.
2051. बियाणं कोणते दादा आपले?
सर.
किती टक्के राहिला अजून कांदा शिल्लक तरी?
काही नाही, एक ट्रॅक्टर.
एक ट्रॅक्टर राहिला. बरं, 2051 रुपये झाला मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये देवळी. मित्रांनो, गावठी कांदा आहे, आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे 45-50, क्वालिटी बघू शकता गावठीमध्ये शिंदे दिगर. काय केला रे दादा?
1530.
1530. कुठला कांदा? शिंदे दिगर. बरं, 1530. किती टक्के राहिला कांदा शिल्लक अजून? आवरत आले. बरं, हा पण मीडियम साईजमध्येच आहे मित्रांनो, एक साईज कांदा आहे, पत्ती चांगली आहे, डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता, साईज मीडियम साईज आहे, ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे.
1460.
1460. कुठला आहे दादा कांदा?
उमरेमाळ.
तालुका?
सुरगाणा.
किती टक्के राहिला माल शिल्लक अजून?
आहे ना.
अजून किती तरी? 20-30%.
नाही सांगता किती टक्के आहे पण आहे.
बरं बरं, ठीक. भाऊ किती गेलो?
1981.
1981 रुपये. कुठला आहे कांदा?
वारे.
वाऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1981 रुपये, पूर्ण गावठी माल आहे, सुपर डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? बेलाचं आहे. किती टक्के राहिलं तरी शिल्लक अजून? संपलं आले. ओके, ठीक. 1981 रुपये.
मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता, मीडियम साईज, एक साईज कांदा आहे, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. पुढचे पाळखे पाडले आज. क्वालिटी जबरदस्त आहे, सुपर क्वालिटीमध्ये. भाऊ, किती गेला?
1921 रुपये गेला.
1921. कुठला कांदा आहे?
वनारे.
वनारेचा कांदा आहे, 1921 रुपये, सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे भाऊ आपलं?
चव्हाण आणि गजानन मिक्स.
ओके.
2000
2000 एक कमी, 1999. कुठला आहे दादा कांदा?
वनारेचा.
वनारेचा कांदा आहे, 2000 रुपये झाला जवळपास, राऊंड फिगर. क्वालिटी बघू शकता, साईज आहे मोठ्या साईजमध्ये, 55 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
चव्हाणचं.
चव्हाणचं बियाणं आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज आहे सगळे 55 प्लस. कांदा क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. पुढचे फळके पाडले आज. कांदा जबरदस्त. काय केला हो दादा?
2300.
2399. टॉप क्वालिटी मित्रांनो, 2400 रुपये झाला आजचा कांदा. दाखवा, 2399 रुपये, 2399 रुपये, 2399. कुठले दादा कांदे?
कनाशे वरखेड.
काना शिवरखेडा. बियाणं कोणतं आहे आपलं?
गुलाबी पडता.
गुलाबी प्रसादचं बियाणं आहे, 2400 रुपये झाला. ठीक, धन्यवाद. काय गेला हो दादा?
1800.
1800.
52.
1852 रुपये. ठीक आहे, 1852, 1850 रुपये. मीडियम साईज, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. बोरगावचा आहे का?
हा, बोरगाव.
बरं, 18 किती? 75 आहे ना?
75.
8.75 रुपये. ठीक. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? प्रसाद गुलाबी. किती टक्के राहिला शिल्लक तरी अजून?
आहे एक.
बरं, थोडे थोडे राहिले बाबा आता. काय गेला हो माऊली? कोणता? बरं, तो 1200 गेला का? चोपडा आहे का? बरं, हा किती गेला?
1400.
हा 1400 रुपये. ठीक, मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज माल आहे. उमरे माळ. तालुका कोणता आपला?
सुरगाणा.
सुरगा. धोंडगाव आणि वाडीचा कांदा आहे मित्रांनो, सगळा गोळा माल आहे. साईज बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा आज? 2501 रुपये. ठीक, 2501 रुपये, सुपर क्वालिटी टॉप. किती गेला हो दादा? हा, 2600 रुपये.
2600.
सुपर क्वालिटी मित्रांनो, 2600 रुपये. कांदा क्वालिटी जबरदस्त आहे. 2600 रुपये झालाय कांदा, जबरदस्त क्वालिटी, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे दादा कांदा?
करंजाळे.
करंजाळी. बियाणं कोणतं आहे आपलं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. 2600 रुपये, 2600 रुपये. 2399. कुठला आहे दादा कांदा?
चौसाळे.
चौसाळे. बरं, 2399, 2400 रुपये हा पण झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा क्वालिटी जबरदस्त आहे. सगळे गावठी माल आहे मित्रांनो हे. 2400 रुपये, 2399 रुपये, चौसाळे. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? प्रशांत. 1665 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता थोडा. 1665 रुपये. पिंपळनेरी, पिंपळनेरीच ना?
हो.
बरं, 1665 रुपये. दिंडोरीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी मीडियम साईजमध्येच आहे. काय गेला दादा?
1500. कुठले?
दिंडोरी.
1880 रुपये गेला मित्रांनो. हा पण क्वालिटी चांगली, डबल बत्तीमध्ये, साईज एक साईजमध्ये 1880. वणी पाचोऱ्याचा कांदा आहे, गावठी माल आहे, 1880 रुपये. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी बारीकमध्ये. काय बघली दादा गोल्टी? 1016. काका चारोसाचा कांदा मित्रांनो 1830 रुपये झाला. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका आपले?
पुन्हा पर्सन.
ओके मित्रांनो, हा पण मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1530 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उंबरखेडचा कांदा आहे, 1530. डोकळे साहेब किती गेले आज?
काय थांबा, 1426.
1426 रुपये डोकळे साहेब. बर मित्रांनो, पिकअप मधील कांदा लिलाव चालू झालाय. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची साईज आहे 45-50 प्लस. काय गेला होता दादा? 1500. कुठला आहे कांदा? मुंगसराचा कांदा आहे, 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता 45-50 प्लस. ठीक.
1326.
1326 मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता 1326 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज आहे. कुठले दादा? ओझर. 1565 रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1565 रुपये.
मार्केटच्या बाहेर गेले का सरळ वर जाईल.
1565 रुपये. साईज आहे 45-50. कुठले दादा कांदे?
गंगा पाडोळी.
ओके. बियाणं कोणते आपले? गजाननचं बियाणे. ठीक. 1565. 1400 रुपये ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, 1400 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे? पचकेश्वर. काय गेला दादा?
1400.
81. 1481 रुपये. 1481 मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1481. कुठले दादा कांदे? खेड.
1391.
1391 रुपये. 1391 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे 40-45 प्लस साईज येईल कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचे. कुठले दादा कांदे? ओझर.
1390.
1390 रुपये medium size average quality average माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता 1390. कुठले दादा कांदे?
1390.
1390 रुपये. पिंपरी. 1390 रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा आपण क्वालिटी बघू शकता 1390. गोल्टा साईज आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, गुलाबी कलर मध्ये गोल्टा आहे. साईज क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय गेला माऊली?
1375.
कुठले? मानोरीचे आहे का? ठीक आहे. 1375 रुपये. गोल्टा क्वालिटी आहे गुलाबी कलर मध्ये. 1451 रुपये. 1450. कुठले दादा कांदे?
निळवंडी पाडी.
निळवंडी. 1450. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, साईज आहे 45-50 प्लस मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
41, 1541. कुठला दादा कांदा? गाव कोणता आपलं? सय्यद पिंपरीचा कांदा आहे, 1541 रुपये. हो, किती गेला माऊली आपला? 1426 रुपये. कुठला आहे आपला कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे, 1426. ओके, धन्यवाद. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे सुपर क्वालिटीमध्ये, डबल पत्ती आहे, साईज बघू शकता. काय भाव गेले दादा?
2222.
2222. कुठला आहे कांदा आपला? मांगी तुंगीचा कांदा आहे, 2222 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली आपले? राधिकाचं बियाणं आहे. ठीक आहे, 2222 रुपये. सुपर क्वालिटी टॉप पिकअप मधला आतापर्यंत गोळा माल आहे मित्रांनो, साईज बघू शकता. कोणती क्वालिटी आहे ही? क्वालिटी कोणती?
ही 55 प्लस साऊथ क्वालिटी आहे ना.
साऊथ क्वालिटी. बर, 1900 किती झाला वा?
साऊथ क्वालिटी 55-60 प्लस आहे.
19 किती? 90. बर, 1990 रुपये, 1990 रुपये. कुठले दादा? मागे तुम्ही. 1601 रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज आहे मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. 1601. कुठले दादा कांदे? शिरसर.
काय गेली? 199.
199 रुपये, 200 रुपये रिजेक्शन खाद. गोल्टी मित्रांनो गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता, गोल्टीची क्वालिटी चांगली गावठीमध्ये. कुठली दादा गोल्टी?
लिंगामी.
लिंगामे. बर,
नाना भाऊ कोणतं काढलं?
1241 रुपये गोल्टी, 1241. मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, हा पण मीडियम साईज मध्येच कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये. माऊली किती गेले हो?
1521.
1521. कुठला कांदा आपला?
मुल्लर माळेवाडा.
बर, मुल्लेरचा कांदा आहे, 1521 रुपये झाला. कांदा क्वालिटी चांगली. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
सोळा समृद्धी.
बर ठीक. मित्रांनो एक साईज मध्ये गोल्टापेक्षा थोडा मोठा येईल, गोल्टा पण आहे त्याच्यामध्ये, क्वालिटी बघू शकता एक साईज. काय भाव गेले दादा? किती गेले माऊली? 1465, 1465. सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1465. कुठले कांदे? देवळी कराड. बर, काय गेला हो दादा? 1705 रुपये. कुठले कांदे?
शिंदे तिगर.
शिंदे दिगरचा कांदा आहे, 1705 झाला. सुपर क्वालिटी गावठी माल मित्रांनो, एक साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते भाऊ? घरगुती. 1599. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांद्याची, 1599, 1600 रुपये झाला. कुठला आहे कांदा? चाचडगाव. बर, 1500. कांदा क्वालिटी मित्रांनो 45-50 क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
मागे तुम्ही.
मांगी तुंगी. 16 किती? 1560 रुपये मांगी तुंगी. 1400 रुपये पूर्ण राऊंड फिगर 1400. कांदा क्वालिटी बघू शकता, size medium size average quality 1400. कुठले दादा कांदे? मांगी. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेले काका?
1500 रुपये.
1500 रुपये गेले. काय परिस्थिती वाटते मार्केटची आजची?
वाढण्याची शक्यता असं वाटते.
वाढायला पाहिजे अजून.
वाढायला पाहिजे असं.
ठीक आहे, 1500 रुपयेपर्यंत गेलाय कांदा. परिस्थिती कसं काय चाळीमध्ये आता सध्या?
नाही, हा, कमी झाली बुवा.
भरपूर प्रमाणात. निम्म्याला निम्मे खराब झाले, विकले बरेचसे.
निम्म्याला निम्मे. 40% राहिले फक्त, 60% 40%.
ओके, चालेल, चला. 1500 रुपये झाले. 1352 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1352 रुपये. कुठले कांदे? चितेगाव.
1500 रुपये.
1500 रुपये. ठीक आहे.
1600 रुपये जायला होते कांदे गाडी.
बरं, काल 1600 गेले, आज 1500 गेले.
100 रुपयाने मार्केट रिवर्स झाला असताना.
ठीक आहे, चालेल, चला. गाव चितेगाव. 1451. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 14.5. ठीक. काय गेले हो दादा? क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 40-45 पासून तर 50-55 पर्यंत साईज आहे कांद्यामध्ये. मोठा मीडियम मिक्स आहे. कलर बघू शकता. 1540, 1540. कुठले दादा कांदे? मित्रांनो, साईज चांगली कांद्याची, क्वालिटी बघू शकता. साईज मोठ्या साईजमध्ये, 55 प्लस साईज आहे सगळे कांदा. गुलाबी कलरमध्ये डबल पत्ती, मोठ्या साईजमध्ये. माऊली हो, किती गेले? 1652 रुपये, 1650 रुपये. कुठला कांदा आपला? गाव? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे आपण सरासरी कांदा बाजारभाव बघितले. सरासरी कांदा बाजारभाव जर बघितले तर 1400, 1500, 1600 रुपयापासून तर 2600 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव निघाला आहे. सरासरी मित्रांनो 14, 15, 16 रुपयापर्यंत सरासरी चालले. तुमच्याकडील कांद्याची परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.